ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोणी आंदोलन करत असेल तर त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन इंग्रजांसारखा नसावा, बच्चू कडू. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबाबत माजी मंत्री बच्चू कडू बोलताना म्हणाले, सरकार राजकारण करत असेल तर ते चुकीचं आहे. देशातील समाजामध्ये असलेला एकोपा तोडून आपली राजकीय पोळी शेकण्याचे काम भाजप करत आहे. कोणी आंदोलन करत असेल तर त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन इंग्रजांसारखा नसावा. आंदोलन हे लोकशाहीनं दिलेलं मोठं शस्त्र आहे. आंदोलकांना शत्रू न समजता कसं सामोरं जाता येईल हे सरकारने बघायला पाहिजे, असे सांगितले. पाहूया ते काय म्हणतात.
माझं काय मत आहे का, आंदोलन करताना आंदोलन करायची वेळ येतं आणि केल्यानंतर सरकारनं कसं समोर गेलं पाहिजे, कशा पद्धतीनं ते हाताळलं पाहिजे, हे कौशल्याचा त्याचा त्याचा भाग आहे, प्रशासनाचा भाग आहे. आणि मला असं वाटतं का कुठे कुठलंही कोणीही आंदोलन करत असेल तर त्याला पाहण्याचा दृष्टिकोन इंग्रजासारखा नसावा.